मी मोहन सोनवणे, जेजुरी, जिल्हा पुणे. मी आज शैलेश नर्सरीमधून आंबा, नारळ, चिक्कू, फणस, कवट अशी सर्व प्रकारचे मिळून 500 रोपं मागवली होती. ती आली अगदी सुंदर कंडिशनमध्ये आहेत. ऑनलाईन मागवली होती. सरांनी ज्या पद्धतीने मला दाखवली होती व्हिडिओमध्ये, अगदी त्याच्यापेक्षाही छान ह्याच्यामध्ये मला पोच मिळालेली आहेत. त्यांची सर्व्हिस चांगली आहे आणि मुख्य म्हणजे अवधूत सरांना तुम्ही कधी एनी टाईम फोन करा, तो माणूस तुमच्यासाठी सेवेसाठी तत्पर आहे. मी किती वेळा रात्रीचा फोन केला, रात्री गाडी आली त्यावेळेला त्यांनी उठून मला सांगितलं की तुम्ही पुढं असं असं करा, त्याला हे अमकं सांगा, म्हणजे तो तुम्हाला सगळे व्यवस्थित रोपं काढून देईल. आज रोपं माझ्या बागेमध्ये तुम्ही बघता इथं उतरून घेतलेली आहेत. रोपं सगळे अगदी A1 कंडिशनमध्ये आहेत. त्यांनी ज्या प्रकारे आम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली त्या प्रकारे रोपं सगळी छान कंडिशनमध्ये आहेत. नमस्कार.
ठीक आहे, ते टाकताले याला येईल आता.
आता हा व्हिडिओ येणार.
त्यांच्या नंबरवर टाकते.
काय करते? चला ना. आले आले. पाय नाही धुवायचं.